आता अडीच वर्ष मंत्रिपद मिळालं तरी नको, वाईट वागणूक मिळाली. भुजबळांपाठोपाठ शिवतारेंनी जाहीर केली नाराजी. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यात पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात सत्ता पक्षामध्ये नाराजी दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी त्यांची नाराजी बोलून दाखवल्यानंतर आता शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे यांनी वाईट वागणूक मिळाल्याचं म्हटलं आहे. शिवाय आपल्याला अडीच वर्ष मंत्रिपद दिलं तरी नको असं ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार नागपूरमध्ये रविवारी झाला. तेहतीस कॅबिनेट मंत्री आणि सहा राज्यमंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये भाजपाचे एकोणीस, शिवसेनेचे अकरा आणि राष्ट्रवादीच्या नऊ आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर सत्ता पक्षाचे आमदार नाराज असल्याचे दिसून येते. माध्यमांशी बोलताना विजय शिवतारे म्हणाले की मंत्रिपदाच्या यादीमध्ये माझं शेवटपर्यंत नाव होतं, पण ऐनवेळी नाव कट झाल्यामुळे नाराजी नक्कीच आहे. महाराष्ट्रात कर्तव्यावर जबाबदारी मिळायची, पण आता आपण बिहारकडे जातोय. बिहारात जे आज आहे ते जातीयवादावर आधारित राजकारणावर अवलंबून आहे. शिवतारे पुढे म्हणाले की मला मंत्रिपद महत्त्वाचे नाही, लोकांची कामं होणं हे महत्त्वाचं आहे. आपण बिहारच्या दिशेने जात आहोत असं दिसतंय. राज्यात जातीयवादीपणा सुरू आहे. मला अडीच वर्ष मंत्रिपद दिले तरी मी घेणार नाही. लोकांना विश्वासात घेऊन काम करायला हवं होतं. कार्यकर्ते गुलाम नाहीत. आता मला अडीच वर्ष मंत्रिपद दिलं तरी नको, कारण यादीमध्ये माझं नाव शेवटपर्यंत होतं, पण ऐनवेळी नाव कट झालं, त्यामुळे नाराजी नक्कीच आहे. मला विश्वासात घेऊन सर्व करायला हवं होतं, पण तसं झालं नाही, असा संताप शिवतारेंनी यावेळी व्यक्त केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.